त्यांनी तसंच केलं गेल्या वर्षी. पुण्यात ऍडमिशन केली बीए ला, फर्ग्युसन मध्ये नंबर लागले. फर्ग्युसन कॉलेज टॉप कॉलेज आहे पुण्यातला बीए साठी. नंबर लागले पोरांनी, हॉस्टेलला नंबर लागन कसा, मग कसं करून असं तसं करून राहिले पोरं, बिना तिकीटने जाण्यासाठी निघले होते, सर्वच झालं, गेले एक महिना राहिले तिथं. का मनात भूत घुसलं का ते टिशा काढल्या ग्रामगीता. मला वाटतं सेकंड इयरला असतील ते दोघही जण, आणि हॉस्टेलला आहे आपल्या आदिवासी हॉस्टेलला. आता मला सांगा, पुणे न चिमूरमध्ये काही फरक असेल का नाही? असेल का नाही? जमीन आसमानचा फरक आहे. तिथं बोलण्यात फरक आहे, वागण्यात फरक आहे, राहण्यात फरक आहे, बरोबर आहे? कॉलेजमध्ये फरक आहे, बरोबर? तिथं जमतच नाही पंच्याहत्तर पर्सेंट शिवाय प्रेझेंटी याच लागते कॉलेज, नाही जमत तर घरी जा म्हणून, तू शिक नाही तर नको शिकू, काही काही गरज नाही, असं काम असते तिथलं. इथं सरले या लागते, बापू प्रॅक्टिकल लिहून घेऊन थोडसा सर पाठवून द्या ना माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर. गुरुजीला उलटा म्हणता तुम्ही, आहे की नाही? गुरुजी तुमच्यासाठी आहे का तुम्ही गुरुजीसाठी आहे? गुरु गुरुजीला उलटे हे सर, गुरु ऍडमिशन आणता तर सर सेटिंग जमन का? बरोबर आहे? मग सेटिंग करायसाठी आपण येतो का? मग तो काय कराल, सेटिंग वाला माणूस आला, सेटिंग हा शब्द आला का त्यांना ते कापसाचे ते उचलायलाच नाही आता तिकडं, तो काहीच करू शकणार नाही. हे तुम्हाला करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आता नोटिफिकेशन आलेलं आहे, ज्यांना बीए I I T मधून करायचं आहे, ज्यांना बीए एपीयू मधून करायचं आहे, वेगवेगळ्या विषयामध्ये बीए आहे आणि बीएससी आहे. आपल्या इकडे आता तुम्हाला माहित आहे नवीन शैक्षणिक धोरण आलं, सायन्सचे विषय आहेत आणि याचे विषय आहेत, कोणाला बीए ग्रॅज्युएशन वाल्या पोरांना आहे. तर हे तुम्हाला आत्ताच ठरवून घ्यायचं आहे बारावी वाल्या पोरांना, पोरांनी काय करायचं आहे, आणि त्याच्या एंट्रन्सचे जे फॉर्म आहे ते तुम्हाला आत्ताच भरायचे आहे, आत्ताच फॉर्म भरायचे आहे. आणि परीक्षा कधी राहणार आहे? तुमची परीक्षा झाल्यावर. तुमची परीक्षा कधी आहे? फेब्रुवारीमध्ये आहे, आहे की नाही? फेब्रुवारी ते मार्च चालते ना तुमची परीक्षा. त्याच्यानंतर तुमची मार्चच्या एंडिंगला किंवा एप्रिल महिन्यामध्ये तुमची काय होते परीक्षा. मग परीक्षेला विषय कोणते राहणार आहे? तुमचेच विषय, तुमचे जे विषय आहेत तेच. आर्टवाला असेल तर त्यांना काय असेल, सोशलॉजी असेल, इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, बरोबर आहे? हे असेल तर इकडे सायन्सवाले असतील तर काय असतील, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, बरोबर आहे की नाही? हेच विषय तुम्हाला सब्जेक्ट असतात आणि तेच विषयामध्ये तुम्ही स्पेशलायझेशन तिकडे करता. काही दुसरा अभ्यास असणार आहे का? नाही, त्याच अभ्यासात तुम्ही पास होता. सायन्सवाले असतील तर रिजनिंग मॅथ, मॅथ तर असतेच त्यांना, बरोबर आहे? तुमच्या लेवलचं मॅथ नसते, ते दहावीच्या लेवलचंच मॅथ असते. आर्टवाले असेल तरी दहावीच्याच लेवलचं मॅथ असते, दुसरं कोणतंच मॅथ नसते त्याच्यात. चार अंकी संख्येचा गुणाकार, पाच अंकी संख्येचा गुणाकार, असे परी काय असतात तिथं एक्झाम्पल्स असतात. हेच तुम्हाला सोडवायचे असते. तिथं जर तुमचा नंबर, तिथं जर तुम्ही मार्किंग मध्ये आले तर तुमचा काय असते मग इंटरव्ह्यू असते, आणि इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही सिलेक्शन होता.
कशासाठी? कारण तुम्ही ट्रायबल एरियातून येता, कारण आपला आदिवासी एरिया आहे हा, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही नक्षलग्रस्त भागातून येता, कारण पूर्व विदर्भ हा नक्षलग्रस्त भाग असल्यामुळं, कारण इकडले पोरं शिकत नाही म्हणून तुम्हाला जास्त प्रिफरन्स दिलं जाते आणि तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्शन केलं जातं, बरोबर. आणि तुम्हाला जे काही बीएससीचे तीन वर्ष आहे, तीन वर्ष शिकण्याची संपूर्ण संधी भारतातल्या टॉप युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला मिळते आणि तुमचं नेटवर्किंग वाढते. याच्यामुळे फायदा काय होते? एक, इथून निघाल्यानंतर तुम्हाला जॉब भेटत आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, तुमचं नेटवर्किंग वाढते, कारण इथलं नेटवर्किंग तुमचं काय आहे? कुठली आहे? शेडेगावची आहे, कुठली आहे? कोटगावची आहे, कुठली आहे? जांभूळघाटची आहे.